तालुक्यातील दिव्यांगांना पाठबळ देणार : मानसिंग खोराटे. मानसिंग खोराटे यांना विधानसभेस पाठिंबा देण्याचे सर्वानुमते ठरले. समाजातील दुर्बल घटकांच्या विकासासाठी उपाययोजना आणि मदतीचे आश्वासन. दिव्यांग आणि निराधार व्यक्तींसाठी आयोजित केलेल्या जन आधार संघटनेच्या कार्यक्रमात त्यांचे प्रश्न आणि समस्यांवर चर्चा झाली. यावेळी उपस्थित असलेल्या अनेक दिव्यांग बांधवांनी शासन दरबारी प्रलंबित असलेल्या त्यांच्या विविध समस्यांविषयी चर्चा केली. मुख्यत्वे दिव्यांग पेन्शनमध्ये वाढ, उपचार आणि पुनर्वसनासाठी आवश्यक सुविधा, शिक्षण आणि रोजगाराच्या संधींचा अभाव या मुद्द्यांवर भर दिला गेला. याशिवाय निराधार आणि असहाय्य व्यक्तींनी त्यांच्या जीवनातील अडचणी, आर्थिक मदतीची आवश्यकता आणि सामाजिक सुरक्षिततेच्या अभावाचीही भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमात सर्वानुमते मानसिंग खोराटे यांना यांना विधानसभेत पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्यामुळे दिव्यांग व्यक्तींना वैद्यकीय मदत अधिक सहज उपलब्ध होईल आणि शिक्षण आणि रोजगाराच्या संधींना चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्योतिबा गोरल यांनी सांगितलं की मानसिंग खोराटे साहेबांची साथ असली तर दिव्यांग आणि निराधार लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येईल, आमच्या समस्या सोडवल्या जातील. प्रमुख वक्त्या रोहिणी मेनसे यांनी तालुक्यातील दिव्यांग आणि निराधार व्यक्तींना आणि निराधार नागरिकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देत सांगितलं की फक्त मतदानासाठी दिव्यांगांचा वापर होतो, पण त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने लढणारे नेतृत्व म्हणजे मानसिंग खोराटे. या कार्यक्रमात जन आधार दिव्यांग आणि निराधार आणि महिला कल्याणकारी संस्थेचे सदस्य, संस्थापक अध्यक्ष ज्योतिबा गोरल, उपाध्यक्ष संदीप पाटील, सचिव संगीता औडन, खजिनदार अण्णाप्पा गोरल आणि इतर मान्यवरांनी सहभाग घेतला. दिव्यांग आणि विधवा महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.